नमस्कार, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण करूयात अतिशय पौष्टिक आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम अशी गूळ वापरून रताळ्याची खीर. तर अगदी झटपट बनवून तयार होते आणि बनवायची पद्धत तर खूप साधी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला साहित्य पाहूया. तर इथे मी दोन रताळी सालं काढून अशी किसून घेतलेली आहेत. दोन चमचे भिजलेला शाबू घ्यायचा आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि एक वाटी इथे मी गूळ पावडर घेतलेली आहे. तुम्ही ते बारीक असं गूळ चिरून घेऊ शकता, शक्यतो गूळ पावडरच घ्यायची. एक चमचा वेलची पूड, आवडीनुसार सुका मेवा आणि इथे मी तीनशे एम एल दूध घेतलेलं आहे. दुधाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा थोडंफार यामध्ये पाणीही ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. पण पूर्ण दुधाचा वापर केला तर खीर आपली पूर्णपणे अशी क्रीमी बनली जाते आणि चवीला अप्रतिम लागते. आणि थोडंसं तूप घ्यायचं आहे. तर आता कढई गरम करून घेऊयात आणि त्यामध्ये आता दोन ते तीन चमचे तूप गरम करून घ्यायचं आणि आता किसून घेतलेलं रताळं यामध्ये टाकून घ्यायचं. हे पहा या पद्धतीने. आणि रताळाचा किस आपल्याला धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन पाण्यानं. आणि आता तुपामध्ये रताळं छान असं परतून घ्यायचं आहे. पहा या पद्धतीने रताळं शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. आणि आता वरून इथे सुका मेवा टाकून घेऊयात आणि थोडंसं तूप टाकून घ्यायचं. सुरुवातीला तुम्ही टाकलं तरी चालेल. आणि तुपामध्ये थोडासा असं परतून घ्यायचं सुका मेवा, त्यामुळे चवीला खूप छान लागतो. या ठिकाणी मी फक्त काजू आणि बदाम याचे काप घेतलेले आहेत, तर तुम्ही आवडीनुसार यामध्ये अजून सुका मेवा ॲड करू शकता. आणि आता वरून थोडासा शाबू टाकून तोही छान असा परतून घ्यायचा आहे. शाबू पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. आणि आता सर्व साहित्य छान असं तुपामध्ये आपलं परतून झालेलं आहे, हे पहा तुम्ही पाहू शकता. आणि आता दूध टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला दोन वाट्या दूध टाकून घेऊयात आणि छान असं एकजीव करून घ्यायचं. आणि लागेल तसं तुम्ही यामध्ये दूध ॲड करू शकता, असं काही फिक्स प्रमाण नाही. तुम्हाला जर खीर जास्त अशी पातळ हवी असेल तर दुधाचं प्रमाण अजून वाढवू शकता किंवा तुम्हाला खीर दाटसर हवी असेल तर दुधाचं प्रमाण थोडंफार कमी करू शकता. आणि आता झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला खीर छान अशी शिजवून घ्यायची आहे. छान अशी एकजीव होते आणि रताळे आपली पटकन शिजली जातात. हे पहा तुम्ही जळूनही पाहू शकता. आणि आता वरून आपल्याला एक चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे, यामुळे सुगंध खूप छान येतो. मिक्स करून घेऊयात आणि आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि वरून गूळ पावडर टाकून घ्यायची आहे. तर चालू गॅसमध्ये आपल्याला गूळ पावडर टाकायची नाही, नाहीतर दूध फाटू शकतं. गॅस बंद करून थोडंसं कोमट करून यामध्ये आता गूळ पावडर टाकून छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने लगेचच असा कलर चेंज होतो आणि एकजीव झाल्यानंतर तुम्ही असं प्रमाणे पाहू शकता, थोडंफार असं पातळ होते आपली खीर. हे पहा खूप अशी पौष्टिक आणि झटपट तयार होणारी आपली ही रताळ्याची खीर बनवून तयार झालेली आहे. आणि आता थंड झाल्यानंतर दाखवते. तर हे पहा किती क्रीमी झालेली आहे.
आणि फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही थंडही खाऊ शकता, खूप चविष्ट लागते. तर आता नंतर या खिरीला गरम करायचं नाही, नाहीतर काय होतं दूध फाटू शकतं. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर अगदी झटपट चविष्ट ही खीर या पद्धतीने नक्की करून पहा. मी बनवलेली आजची उपवासाची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.